फक्त कसं काम होईल ते.
नक्की ना?
ह्यो माझा शब्द आहे.
हो अरे thank you भाई, तुम्ही शब्द दिला, विषय संपला. आणि प्रतीक भाऊ तर आपल्या सोबत आहेत, तसे प्रशांत भोईर आज नाहीये, ते सुद्धा आपल्या सोबतच आहेत.
भोईर सर.
भोईर सर, भोईर सर हा.
तो जरा थोडा दुःखात
दुःखात आहे आणि त्याचा मामा ऑफ झालेला आहे.
त्याचे मामा
Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आताच जा आणि Sammy kalan official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कधीही आपला ब्लॉग किंवा सॉन्ग आला तर त्याची नोटिफिकेशन येणार तुम्हाला. जर इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो नसेल केला तर आताच जा Sammy kalan official 2081ला फॉलो करा. आणि हां, आता येतो Pratik Mhatre. आता चालू Pratik Mhatreला भेटायला, बघूया कुठे जायचं आहे काय. त्याचा कॉल आलता तर बोलतो मामा कुठे आहे, तर बोला घरी आहे. आता जस्ट रेडी झालो, तो बोलतो नाक्यावरती आहे. तर चला मी चाललो होतो नाक्यावरती. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू करा आणि खूप सारा सपोर्ट करा. चला, भरपूर दिवसानंतर तर आलो आम्ही डीजे पम्या स्टुडिओमध्ये. इकडे बघा Pratik Mhatreची हाईट दिवसेंदिवस वाढत चालले. एक तो जिराफ कसा असतो, जिराफ, जिराफ सारखा बघा, भला मोठा झाले, भला मोठा. चला आता जातो डीजे पम्या स्टुडिओला. आणि आता डीजे पम्याचा स्टुडिओ लय मोठा होणार आहे आणि लय बोलतो प्रोफेशनल, डायरेक्ट बोलतो प्रोफेशनल, साधा काम नाही बोलतो. जसा डीजे पम्याचं नाव बोलतो ट्रेंडिंगला ना, तसा बोलतो माझा बोलतो स्टुडिओ बी ट्रेंडिंगला आलाय. म्हणजे सगळ्यांचा बोलतो मार्केटच खाता बोलतो, बस झाला बोलतो. चला आता मला कोणता तरी. चला मंडळी, भरपूर सारे आमच्या गप्पा गोष्टी झालेल्या आहेत. Pratik Mhatre, कसं वाटलं आज तुला गाणं गाऊन?
एकदम मस्त वाटलं, पण लई थकल्या मी.
लय थकले.
ज्यूस बीस प्यायला नाही मला कुठं गुलशन बिलशन.
तर काही ज्यूस बीस प्यायला नाही, कशीच हॉस्टेलला आता जायचं आहे, व्हाईट तंदुरी खायची आहे आणि प्रॉन्स बिर्याणी खाऊ.
बा.
बस झाला. अरे एक एक गाण्याचं 25-30-30 हजार रुपये येतात गायचं. हे एक दिवसाचं हे 500 नाही खपू शकत. हो का नाही बोल, हो का नाही बोल, बोल
बल्लू बोल, बल्लू बता बल्लू
बोल लवकर, जल्दी. तर गाईस, आपले महाराष्ट्राचे स्टुडिओ ज्यांचा हाली भरपूर सारे सॉन्ग जे व्हायरल होता, डीजे पम्या रिम the max, कसा
बघा मी टकली केले मी.
हे बघ, लोन कागद लावलाय मी, हे बघ.
काम आहे. आणि त्यांचे आता काका सुद्धा ऑफ झालेले आहेत आणि पैशांची
दादाला अत्यंत गरज आहे पैशांची, तर
पैशांची गरज.
खूप गरज आहे.
तुम्ही पटापट या स्टुडिओला,
इकडे लोन सिस्टीम चालू आहे बघा तुम्ही.
तुम्ही या पटापट स्टुडिओला गाणी बिणी काढून घ्या.
<laughs> स्टुडिओला या पटा.
गाणी नसतील करायचं तर तुम्ही थोडंफार पैसे द्या दादाला, मग तुमचं आम्ही आस्ते आस्ते गाणी काढून द्या. पाहिजे तो सिंगर, तसं ते भेटण्यात येतील पैसे.
हा,
पण आता सध्या आम्हाला त्या
आणि मी काय बोलतो पम्या,
आमच्या इथे EMI वरती पण गाणे बनवून भेटतील.
EMI वरती पहिले द्यायचं, पहिले डिपॉझिट
पहिले डिपॉझिट का?
पहिले डिपॉझिट द्यायला लागेल.
तर पम्या, मी काय बोलतो, लवकरच Sammy kalan official YouTube channel वरती धमाका फोडणार का तू?
100%. तुम्ही बघाच फक्त कसं काम होईल ते.
हा,
दणका
नक्की ना?
ह्यो माझा शब्द आहे.
दणका
ओ अरे thank you भाई, तुम्ही शब्द दिला, विषय संपला. आणि प्रतीक भाऊ तर आपल्या सोबत आहेत, तसे प्रशांत भोईर आज नाहीये, ते सुद्धा आपल्या सोबतच आहेत.
100%. भोईर सर.
भोईर सर, भोईर सर हा दुःखात आहे
100%. तो जरा थोडा दुःखात आहे.
त्याचे मामा ऑफ झाले.
आणि त्याचा मामा ऑफ झालेला आहे. इकडे पम्याचा सुद्धा काका ऑफ झालेला आहे. आता 13वा वगैरे झालाय वाटतं. हा, तर आता पम्या सुद्धा फ्री झालेला आहे.
झालं झालं.
आणि प्रतीक मामा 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 करतो, पण मामाचा एक बी गाणी करू नको. बर्थडेला तरी कर,
गाणी गाणी काढून का
जीपे करू.
बर्थडे मामाचा.
शब्दाला गोडी पाहिजे माणसाचे.
हा,
काय मग?
ए मामा, मी मामा मी मा
काय बोलतो?
अरे या मामा
ये मामा.
बकरी कशी आमचा ना ऐक ना, आता मग बघ आता मी काय म्हणता, दादर गाडी आली का बघ आपली.
हा,
दादर गारी
दादर गाडी आली का बघ.
दादर गाडी आली, चल बाहेर.
भारी,
बोला बोल बा, एक गाणी बोल पम्या, एक गाणी बोल.
दादर गाडी त्याला समाधान पहिले दादर गाडी
दादर गारी तिचा महिमा भारी.
हा.
बोलते.
चल चल चल, तू चल चल, भूक लागली आता.
कुठला टेसन आहे?
अरे मी भाई इव्हन लग्नाला चाललेलो मी आणि डायरेक्ट स्टुडिओ मध्ये आणले मला.
तीच गाव
तिसगाव टेसनला,
आता मी आता हेच कपड्यांवरती घरात आता फ्रेश होता, नवरा घेऊन जाता.
दादर गाडी तिचा महिमा गाव स्टेशनला गर्दी
तिसगाव टेसनला.
गर्दी बारी तिसगाव स्टेशनला, गर्दी बारी.
भारी तीसगाव स्टेशनला. वाद मरती मामा म्हणा, माझा भाऊ म्हणा, मला पहिले मरती
याला याला याच्याच बाईली यानेच गाणी आणले.
मोबाईल मोबाईल विसरलो सर.
हा पम्या, आपलं नियोजन कधी चालू करतो?
हा. रात्री रिदम बनवून घेतो आणि उद्या म्युझिक करून घेतो.
हा,
परमेशचा ना सोनालीचा टायमिंग ऍडजस्ट कर, कसं काय त्या
सोनाली तुलाच बोलली का बोलली ते?
कसं आहे माहिती आहे का, दोघांची स्केल मॅच झाली पाहिजे.
ओके.
परत मग परमेश गाईल ना, मग तो हाय स्केलला गायला, मग सोनाली खाली उतरवायला सांगेल.
हा.
मग त्याच्यापेक्षा पहिले सोनालीला म्हणजे त्यांना दोघांना एक ठिकाणी बोलून त्यांची स्केल मॅच करून मग आपण पुढचं नियोजन करू.
ओके.
आणि आपला पण दादा ट्रॅक रेडी करा.
समजला? नाही तर म्हणजे दोघांचा पण टायमिंग घ्या, दोघांना जमल तसा घे, दोघांना बोलू.
पण धमाका नक्की
होणार 100%.
आपला ट्रॅक आपला हे करून घ्या, आपला ट्रॅक
ना? आणि मग गणपती ना
गणपतीना बॉम्ब.
नक्की?
हा
घेऊन जा.
प्रशांत भोईरनी भाई शब्द दिले Sammy kalan या वर्षी गणपतीना बॉम्ब फोडायचा तर फोडायचा. आम्हाला जर आशीर्वाद असेल आमच्या पाठीशी डीजे पम्याचा, तर आमचा नियोजन परफेक्ट होणार.
डीजे पम्याचा असं
100%.
आणि प्रतीकचा पण नियोजन मध्ये आपणच असणार आहे.
होता ना. प्रतीक म्हात्रे आता नियोजन चांगला टाईट लावून आलेलं आहे. पम्या दादाला माहित आहे नियोजन आता टाईट करणार.
<laughs> गणपती ना घे मा.
गणपतीला नाही, या पावसाळ्यात दोन नियोजन धमाका भी हमारा.
इलाका भी हमारा और धमाका भी हमारा.
तर लवकरच Pratik Mhatre या युट्यूब चॅनलवरती आपल्या एकवीराईचा सॉन्ग धमाकेदार तुम्हाला बघायला नक्कीच भेटणार आहे.
आणि मथुर
आणि गाणं जो आहे एकवीराईचा, जो मी स्वतः ऐकलेला आहे, अक्षता पाटीलनी सुद्धा ऐकलेला आहे आणि खरंच सुपर गाणी आहे आणि डीजे पम्याने त्या गाण्याचं काम केलेलं आहे.
आणि आणि पम्या दादाने आपल्यासाठी मथुरचा गाणं एक लिहून आणले, स्वतःनी मेहनत घेऊन लिहिले, पण तो गाणं ऐकाल तुम्ही तर तुम्हाला 100%
पण त्याचे व्हिडिओ बनवाल तर मजा आहे भाई, व्हिडिओ बनवाल गाण्याची तर मजा.
आमचे मनावला कारभार असतोय. आम्हाला असं वाटलं आता घाई झाली आम्हाला का आता गाणी नको, बस झालं आता.
हा.
आम्ही आम्ही शांत राहून काम करतो.
नाही टाकू. आता मग एवढे दिवस मी किती शांत आहो बघ. शांतता, संयम
राखा.
आणि कार्यक्रम.
कार्यक्रम.
ओके.
कार्यक्रम या पावसाळ्यात कार्यक्रम 100%.
होणार. हा.
100%.
नाही, आपला पण ते गाण्याचा कार्यक्रम झालाच पाहिजे.
100% होईल बघ ना.
दादा.
जलने वाले पे घी डाल के बोलो स्वाहा.
ए, चल, चल, पम्या.
चला भाऊ, आपला काम करून ठेव हा.
करतो मी करतो.
हे प्रतीक कुठे नेता आता?
आता कुठे नेलं बाई भूक?
चला आता कसेच इंटरनॅशनलला जाऊ आपण जेवायला. प्रतीक म्हात्रे व्हाईट तंदुरी खावणार हं?
तुम्ही दोघं जण गपचूच का?
नाही, चल ना तू बी. अरे तुझं काम आहे ना, बिझी आहेस तू.
दादर गाडी येते ना?
मी डोंबिवली चाललाय.
दादर गाडी येते ना?
तिचा महिमा बारी.
कुठला तीच गाव टेशन.
गर्दी बारी. चला आम्ही जातो आणि चला गाईस, गाईस चला.